आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन आर्केडमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता, सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगरमध्ये एक मोठी घटना घडली आहे. वीर तानाजी नगर परिसरात अज्ञात व्यक्तींनी तलवार आणि कोयत्याने गाड्यांची तोडफोड केली. RPI शाखेजवळ उभ्या असलेल्या वाहनांवर हल्ला करण्यात आलाय. तसेच 3 रिक्षा आणि 5 मोटरसायकल यांची तोडफोड करण्यात आली. या प्रकारामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात घबराट निर्माण झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. या घटनेमुळे वीर तानाजी नगर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.